पुढच्या बातमीकडे वळतोय. राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागाची बैठक पार पडलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहावरती ही बैठक पार पडली. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मात्र या बैठकीला दांडी मारली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये स्थान देण्यात आलेलं नव्हतं, मात्र नाराजीनंतर त्यांना या समितीत सामावून घेण्यात आलं होतं. तरीही उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीला गैरहजेरी लावली. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. राज्य आपत्ती व्यवस्थापनाची शुभम बैठक पार पडली आहे, आपल्याकडे असलेली माहिती काय?
प्रशांत सर, आपण बघू शकतो की राज्य आपत्ती व्यवस्थापनाची एक महत्वाची बैठक जी आहे ती आज नियोजित करण्यात आली होती. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis या बैठकीसाठी उपस्थित होते, मात्र Eknath Shinde या बैठकीसाठी उपस्थित नव्हते.
जी जी
त्यामुळे जी आहे शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांनी जी आहे आपली कचकच जी आहे ती व्यक्त केली होती की आता अर्थमंत्री Ajit Pawar जो आहेत निधी देत नाही आहेत आणि त्यामुळे विकास कामं करायला कुठेतरी अडचण जाते, अशा पद्धतीची तक्रार जी आहे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे सर्व शिवसेनेच्या मंत्र्यांनी केली होती.
जी
पण तरी मात्र आज Ajit Pawar या बैठकीसाठी उपस्थित असणार म्हणून Eknath Shinde उपस्थित त्या ठिकाणी नाहीत का, ते गैरहजर का आहेत, असे अनेक प्रश्न जे आहेत ते पुन्हा एकदा समोर येत आहेत. नाराज आहेत का ते की ते कुठल्या अन्य कुठल्या कामात व्यस्त आहेत, असे अनेक प्रश्न जे आहेत ते समोर येत आहेत.
जी
सोबतच महत्वाच्या सात बैठका ज्या आहेत त्या देखील होत्या, नियोजित त्यांच्या बैठका होत्या आणि मात्र Eknath Shinde हे या बैठकांसाठी सह्याद्री अतिथीगृहावर पोहोचलेच नसल्याची बाब जी आहे ती आता समोर आलेली आहे. प्रशांत.
जी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या विस्तृत माहिती करता.